झोडपून तर काढलेला आहेच, विदर्भात सुद्धा मुसळधार पावसानं हजेरी लावली आहे. नदी नाल्यांना पूर आलाय, रस्ते पाण्याखाली गेलेत, शेतीचंही नुकसान झालंय. पाहूया विदर्भातील पावसाच्या स्थितीचा आढावा घेणारा एक रिपोर्ट.
रस्त्यांवरून धोधो वाहणारं पाणी, धरणांमधील वाढता पाणीसाठा, नद्यांच्या पाणी पातळीत झालेली वाढ, ही दृश्य आहेत विदर्भातली. विदर्भातील buldhana, akola, yavatmal जिल्ह्यात मुसळधार पाऊस झाला. buldhana जिल्ह्यातील मेहकर, चिखली, सिंदखेड राजा अशा तालुक्यात अनेक भागात ढगफुटी सदृश पाऊस झाला. त्यामुळे नदी नाल्यांना पूर आलाय. शेकडो हेक्टर शेतीही पाण्याखाली गेली. सकाळपासून चिखली ते मेहकर, नागपूर ते मुंबई महामार्ग, खामगाव ते मेहकर, buldhana ते चिखली यासह जिल्ह्यातील अनेक छोटे मोठे रस्ते वाहतुकीसाठी बंद आहेत.
चिखली तालुक्यामध्ये आज मोठ्या प्रमाणावर मुसळधार पाऊस सुरू आहे. अनेक ठिकाणी रस्ते बंद झालेले आहेत. चिखली buldhana रस्ता दोन ठिकाणी बंद आहे. तसेच इतरही गाव खेड्यावरील रस्ते बंद झालेले आहेत. याची संपूर्ण माहिती माननीय जिल्हाधिकारी महोदयांना देण्यात आलेली आहे. त्यांच्याच सूचनेवरून मी तहसीलदार तथा तालुका दंडाधिकारी आज व उद्या चिखली तालुक्यातील सर्व शाळा कॉलेज यांना सुट्टी जाहीर करत आहे. तसेच नागरिकांना आवाहन करण्यात येते की पावसाचा अंदाज घ्या, विनाकारण घराबाहेर पडू नका. तसेच ज्या ठिकाणी पुलावरून पाणी वाहत असेल त्या ठिकाणावरून जाण्याचा प्रयत्न करू नका. धन्यवाद.
देऊळगाव ते साक्षा ते नायगाव ते देशमुख या मेहकर तालुक्यातील उतावळी नदीवरचा पूल वाहून गेला. चिखली ते buldhana रस्ता वाहतुकीला बंद ठेवण्यात आला. दरम्यान नांदुरा जळगाव जामोद दरम्यान मादेगाव इथे पूर्णा नदीवरील इंग्रजकालीन पूल वाहतुकीसाठी बंद ठेवण्यात आला. ABP माझाच्या बातमीनंतर हा पूल वाहतुकीसाठी बंद ठेवण्यात आला. खडकपूर्णा प्रकल्पाच्या पाणलोट क्षेत्रात मोठ्या प्रमाणात पाऊस बरसत असल्यानं प्रकल्पात पाण्याची मोठी आवक होतीये. त्यामुळे प्रकल्पाच्या नऊ दरवाजातून मोठ्या प्रमाणात खडकपूर्णा नदीपात्रात विसर्ग करण्यात येतोय. प्रशासनानं नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा दिला. washim मध्येही मुसळधार पाऊस सुरू आहे. नदी नाल्यांना पूर आलाय. पाण्याच्या प्रवाहातून मार्ग काढण्याची वेळ नागरिकांवर आली. washim च्या कोयाळी बुद्रुक इथल्या नदीच्या पाण्यातून असा जीवघेणा प्रवास केला जातोय. पिंपरी सरहद परिसरात सतत कोसळणाऱ्या मुसळधार पावसामुळे उतावळी, काच आणि खारोळ या तीन नद्यांना मोठा पूर आला. या पुराच्या पाण्यामुळे महामार्ग पूर्णतः बंद पडला.
कांच नदीला आलेल्या पुरात आठ तरुण अडकल्याची घटना घडली. हे तरुण महादेव संस्थान इथं दर्शनासाठी गेले होते. मात्र नदीच्या पातळीत वाढ झाल्यानं ते मंदिर परिसरात अडकून पडले. प्रशासनाच्या अथक प्रयत्नानंतर या तरुणांची सुटका झाली. washim मध्ये गेल्या चार दिवसांपासून पावसाच्या कहरामुळे दोनशे एकसष्ट गावांना पावसाचा फटका बसलाय. अठ्याहत्तर हजार आठशे चार शेतकऱ्यांचं नुकसान झालंय. ऐंशी हजार हेक्टरवरची शेती धोक्यात आली आहे. त्रेचाळीस जनावरं दगावली आहेत, तर दोनशे अडतीस हेक्टरवरची पिकं खरडून गेली आहेत. चंद्रपूरमध्ये वर्धा नदीला पूर आला, तर इरई धरण परिसरात पावसाचा जोर वाढल्यानं पुराचा विळखा पडण्याची शक्यता आहे. विदर्भातील काही जिल्ह्यात पूरपरिस्थिती पाहायला मिळते, पण काही जिल्ह्यांकडे पावसानं पाठ फिरवल्याचं चित्र आहे. Bureau report, A B P Majha.
आणि यानंतर.